केला का अर्ज? सिंचन विहिरीसाठी अडीच लाखांचे मिळणार अनुदान, दुरुस्तीसाठीही पन्नास हजार रुपये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजना. सर्वात अगोदर आपल्या व्हिडिओला एक लाईक करून घ्या व चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करत चला. जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बीडला हवामान विभागाचा येलो अलर्ट. पुणे सातारा घाटमाथ्याला आज उद्या अतिमुसळधारेचा इशारा. धोंदलगाव जिल्ह्यातील पहिला सौर ऊर्जा प्रकल्प सुरू. तीन मेगावॅट क्षमतेचा प्रकल्प, एक हजार सातशे त्रेपन्न शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा. अतिवृष्टीमुळे पिकांवर रोगराई, परभणी बुलढाण्यात सर्वाधिक नुकसान. कृषी मुख्य सांख्यिक वैभव तांबे यांची माहिती. रेशन कार्ड हरवले, अर्ज करा आणि घरबसल्या ई रेशन कार्ड मिळवा. ऑनलाईन अर्ज आवश्यक. रेशन कार्ड विषयक अनेक सेवा झाल्या ऑनलाईन. याविषयीची अधिक माहिती तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा भेटून जाईल. तुम्ही बघत आहात त्याच व्हिडिओच्या वरती व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. क्रॉप सर्वेक्षणात पिकाची नोंद करा, अन्यथा मदत विसरा. बुलढाणा तालुक्यातील सर्व गावात डिजिटल क्रॉप सर्वेक्षण मोहीम. सोयाबीनला शेंगा नाही, कपाशी वाढेना, शेतकरी हतबल. जिल्ह्यामध्ये ओल्या दुष्काळाचे सावट, शेतामध्ये पाणीच पाणी. खरीपातील पिके पडली पिवळी, तणही वाढले, फवारणीचा फायदा होईना. शिवापूर येथील चित्र, चारशे एकरावरील सोयाबीनला शेंगाच नाहीत, शेतकरी संकटात. सतरा हजार एकरवर दर्जेदार पिकांचे उत्पादन, सात हजार शेतकऱ्यांची नैसर्गिक शेतीला पसंती. ग्रामपंचायतमध्ये योजनादूत करणार योजनांचा जागर, अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध, दरमहा मिळणार दहा हजार रुपये. योजनादूताची काय कामे असणार आहे बघा. जिल्हा माहिती अधिकाऱ्यांच्या संपर्कात राहून योजनांची माहिती घेणे, ठरवून दिलेल्या ठिकाणी स्वतः जाऊन काम पूर्ण करणे, राज्य सरकारच्या योजनांचा प्रचार आणि प्रसिद्धी करणे, घरोघरी माहिती देणे, दिवसभर केलेल्या कामाचा अहवाल तयार करून ऑनलाईन अपलोड करणे आदी कामांचे स्वरूप असणार आहे. जिल्ह्यातील साडेआठ हजार माता आर्थिक लाभापासून वंचित, प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजनेची हुलकावणी, आरोग्य विभागही हतबल. मदत शासकीय योजनांसाठी आवश्यक. दीड लाखांवर शेतकऱ्यांनी केली मोबाईल ॲपद्वारे ई पीक पाहणी. शासनाद्वारे देण्यात येणाऱ्या विविध सुविधा तसेच अनुदान मिळवण्यासाठी ई पीक पेरा नोंदणी आवश्यक असणार आहे. यंदा खरीप हंगामासाठी आतापर्यंत एक लाख साठ हजार एकशे तेरा खातेदारांनी मोबाईल ॲपच्या सहाय्याने आपली नोंदणी पूर्ण केलेली आहे. एकोणीस हजार कुटुंबाचे घरकुलाचे स्वप्न होणार लवकरच पूर्ण. प्रधानमंत्री आवास योजना घरकुलाच्या कामांना गती देण्याचे निर्देश. डेपोची मुदत संपली, अवैध वाळू वाहतुकीवर कारवाया. अवैध वाळू वाहतूक उत्खनन प्रकरणी आठ महिन्यामध्ये बावीस गुन्हे, तीन कोटी आठ लाखांचा दंड. शेतकऱ्यांना पन्नास हजाराचे प्रोत्साहन अनुदान कधी? शासनाद्वारे नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी किंवा मुदतीच्या आत कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान देण्याची घोषणा केली होती. परंतु चार वर्षाचा कालावधी लोटून सुद्धा शासनाने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रोत्साहन अनुदानाची रक्कम जमा केली नाही. त्यामुळे हे अनुदान केव्हा जमा होणार असा सवाल शेतकरी वर्गाकडून केला जात आहे. सोयाबीनला सात हजार रुपयाचा भाव द्या, भारतीय किसान संघाची मागणी. सातत्याने कमी होत असलेल्या सोयाबीनच्या दरामुळे शेतकऱ्यांचे अर्थकारण खालावले आहे. त्यामुळे या हंगामामध्ये सोयाबीनला सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये दर देण्याची मागणी भारतीय किसान संघाने शासनाकडे केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, यावरती तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
शेळी, गाय, म्हैस घेण्यासाठी मिळणार आठ लाख रुपये. दोन वर्षानंतर मिळाले प्रधानमंत्री आवास योजनेचे उद्दिष्ट. प्रतीक्षा यादीतील लाभार्थ्यांमध्ये आक्रोश. लाखांदूर पंचायत समितीला एक हजार चौसष्ट घरकुलाचे उद्दिष्ट. पूर ओसरला, मात्र शेतकऱ्यांच्या डोळ्यांतला अश्रूचा पूर ओसरेना. खरीप हंगाम गेला वाया, आता रब्बीची अपेक्षा. शासनाने नुकसानीचा सर्वे करून तात्काळ भरपाई द्यावी. चिमूर तालुक्यामध्ये अर्थसहाय्य योजनेत सव्वीस हजार नऊशे एकोणऐंशी शेतकरी पात्र. पात्र शेतकऱ्यांनो संमतीपत्रासह इतर कागदपत्रे सादर करा. वितरणाला होणार विलंब, आनंदाचा शिधा गणेशोत्सवात मिळणार का? शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.